ग्रामपंचायत रस्ते सुरेगाव येथे लाखोंचा अपहार झाल्याबाबत येथील नागरिकांनी उपोषण सुरू केलं आहे. जाणून घेऊया कशासाठी हे उपोषण.
आज रास्ते सुरेगाव ग्रामपंचायत येथे दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी ग- गावातील युवक मंडळ वारंवार ग्रामपंचायतचे अ, कामाची चौकशी तसेच अ, झालेल्या अपहाराबद्दल अ, ग्रामसेवक अधिकारी यांना विचारणा करण्यात आली. लेखी स्वरूपात पत्र देण्यात आले. माननीय गट विकास अधिकारी यांनाही पत्र देण्यात आलं होतं. परंतु गेल्या दोन महिन्यापासून हे ग्रामपंचायतचे अधिकारी तसेच अ, गट विकास अधिकारी पंचायत समिती या कार्यालयाकडून वारंवार उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारची चौकशीचे आदेश नाही, कुठल्याही प्रकारची चौकशी केली जात नाही. परंतु या ग्रामपंचायतमध्ये गेल्या दोन तीन वर्षात लाखोचा अपहार झाला असं ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर वारंवार चौकशीची मागणी केल्यानंतरही कुठल्याही प्रकारची चौकशी करत नाही. यासाठी आज विक्रम मगर, अ, उप माजी उपसरपंच अमोल ढमाले तसेच हरुण शहा तसेच त्यांचे अ, ग्रा ग्रामपंचायतचे सहकारी आणि मी माझ्या वतीने त्यांना पाठिंबा म्हणून इथे हजर होऊन उपोषणास सुरुवात करत आहे. आणि या अ, उपोषणासाठी जे बसलेले त्यांना तात्काळ ग्रामपंचायतची सगळी ब- चौकशी करून त्यांना लेखी स्वरूपात अ, किंवा त्यांच्या अ, मा- मागणीप्रमाणे छायांकित प्रती देण्यात याव्या. त्याशिवाय या अ, अपहाराचा उलगडा होणार नाही आणि उल ज- जर अपहार झाला असेल तर सदर व अ, ग्रामपंचायत अ, ग्रामसेवक अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि ग्रामपंचायतचा झालेला अपहार वेळ वेळीच भरणा करण्यात यावा अशी या लोकांची मागणी आहे. तर तरी शासनाने याकडे लक्ष देऊन, या उपोषणाकडे लक्ष देऊन याची चौकशी करून यांना माहिती द्यावी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.